नवीन दिवसाची आपली नवीन सुरुवात आज ह्या चिल्ल्या पिल्ल्यांपासून. काय चाललंय सगळ्यांचं इकडं नाचायचं काम. पिलू इकडे या पिलू. मग तिथे नाचा, चला आवरा.
जा येतो नाचायचं.
आ कसे नाचत आहे सगळे. तिथे पुढे या, पुढे या पिलू. कसे कसे खेळ चाललाय. पिलू कुठं चाललंय? तर आपण म्हणतो ना, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. तर असं ह्या लहान बच्चांचं असतंय. आणि एकाला दोन आता पोरं खेळायला आलेले आहेत, म्हणून पिल्लू बाळाचं बघा उभं राहिलंय. पडशील पिल्लू, खाली बसा, खाली बसा. आषाढ महिना म्हटलं का आता अगदी आपल्या दिंडी आता पंढरपूरला चाललेली आहे ते सगळ्या वारकऱ्यांची. आणि अशीच आमच्या पिल्लूची आता वारकरी थीम बनवायची आहे, मस्तपैकी धोतर वगैरे घालून. पिल्लू धोतर घालायचं पिल्लूला, मस्तपैकी न्यारू घालायचा आणि टाळ देऊन अशी वारकरी बनवायचा आहे पिल्लूला. तर लहान लहान पोरांमध्ये चाललेला आहे खेळ आणि आता याची वारकऱ्याची थीम बनवायची आहे. किती आनंद झालाय आम्हाला, है ना बाबे? पिलू कोण कोण खेळू लागाय आलंय तुला? तिथे पुढे या, पुढे या तुम्ही इकडं. पिलू काय इकडं चल, पिलू काय आयशा पिलू दिदे पुढे या ना तुम्ही. दाद्या बघ कसा नाचत आहे का. आवरा नाचा दिदे. अन पिलू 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 नाही नाचत ना? आ नाचत आहे, नाचत आहे, नाचत आहे. आयो आयो, लय मस्त मस्त. दीदी उभी राहून नाचतीये ना.
बस झाला.
तर हे बघा, आम्ही आता छोटेसा पिल्लूला छोटा वारकरी बनवलाय, मस्तपैकी धोतर घातलंय. पिल्लू दाखवून देईन तेव्हा धोतर बितर, आणि मस्त गंध लावलेला आहे आणि छोटा वारकरी बनवलेला आहे माझ्या पिल्लू बाळाला. कारण आता आषाढी एकादशीला आपल्या पंढरपूरला दिंड्या, आता पायदिंडी सोहळा चाललेला आहे. आमच्या गावातनं देखील खूप साऱ्या दिंड्या जातात आणि आपण बघतो की प्रत्येक शाळेमध्ये दिंडी सोहळा लहान लहान छोट्या छोट्या मुलांचा काढतात, मस्तपैकी वारकऱ्याची थीम बनवतात. आपल्या लहान मुली अगदी नऊवारी घालून आहे ना, तुळस वगैरे डोक्यावर घेऊन सगळ्या गावातनं मिरवणूक निघते. आणि असंच आता आम्हाला छोट्याशा पिल्लूचं वारकरी बनवला आहे ना. बघा इथं आम्ही छोटंसं जरा डेकोरेशन केलेलं आहे, कारण आपलं पिल्लू बाळ आता 10 महिन्याचं होणार आहे. अजून तर काय झालं नाही, परंतु आता एकादशी आलेली आहे आणि 10 महिन्याचं पूर्ण होणार आहे, म्हणून आम्ही इथं थोडंसं डेकोरेट केलंय. पिल्लूला किती मजा येते. हैशा. टोपी पडली आमची. धर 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 बाबी. हैशा.
इकडे बघ पिलू, वरती वरती बघा पिलूनी. गंध लावून तेव्हा असा आहे आमचा छोटा वारकरी. हा, असं उपरणं टाकलेलं आहे. पिलू, तिकडे बघा, तिकडे बघा. आईया आईजा.